दोन सख्ख्या भावांच्या वादामुळं भिवंडी ग्रामीण हा शिवसेना भाजपचा बालेकिल्ला बनला. म्हणजे आपण जर बघितलं की 2009 मध्ये विष्णू सवरा हे निवडणुकीला उभे होते, त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधनं शांताराम पाटील हे उभे होते आणि त्यांचे सख्खे लहान भाऊ दशरथ पाटील हे मनसेमधून उभे होते. आता या दोन भावांच्या भांडणामध्ये विष्णू सवरांना लॉटरी लागली, ते निवडून आले. हे बघा, विष्णू सवरांना या निवडणुकीमध्ये 46,996 मतं मिळालेली आहेत. शांताराम पाटील यांना 44,804 मतं मिळालेली आहेत आणि दशरथ पाटील हे मनसेमधून उभे होते, त्यांना 36,687 मतं मिळालेली आहेत. आता ह्या दोन्ही भावांची म्हणजे शांताराम पाटील आणि दशरथ पाटील, एनसीपी आणि मनसे या दोघांच्या मतांची जर बेरीज केली तर ती होते 81,491 आणि विष्णू सवरांना मिळाली होती 46,996. या दोन्ही भावांची मतं ही विष्णू सवरांपेक्षा 34,495 एवढ्या अधिक संख्येने होती. म्हणजे सहज यांच्या दोघांपैकी एक भाऊ हा निवडून आला असता. आता या दोन्ही भावांमुळे विष्णू सवरा हे भाजपचे उमेदवार निवडून आले. परत तीच चूक 2014 मध्ये ही आपल्याला झालेली दिसते. म्हणजे एका निवडणुकीमध्ये आपला अनुभव आल्यानंतर दुसऱ्या निवडणुकीमध्ये ती चूक सुधारायची असते. आता ती न सुधारता हे दोन्ही भाऊ पुन्हा एकदा 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये उभे राहिलेले दिसतात. त्यावेळेस ती जागा शिवसेनेकडे गेली. शांताराम मोरे हे या निवडणुकीला उभे राहिले, त्यांच्या विरोधात हे दोन्ही भाऊ उभे राहिले. फक्त शांताराम पाटील यांचा पक्ष बदलला. शांताराम पाटील हे भाजपमधून उभे राहिले होते आणि दशरथ पाटील हे नेहमीप्रमाणे मनसेतून उभे राहिले. त्यावेळेस शांताराम मोरे यांना 57,082 म्हणजे 32.84% मतं मिळाली होती आणि शांताराम पाटील यांना 47,922 म्हणजे अवघ्या 9,160 मतांनी शांताराम मोरे यांचा विजय झालेला आहे. आणि त्याच वेळेस दशरथ पाटील यांनी 25,580 मतं घेतलेली आहेत, जे अगदी जिव्हारी लागणारा झटका होता की सख्ख्या भावाला 25,580 मतं मिळालेली आहेत आणि मोठा भाऊ हा 9,160 मतांनी फक्त हारलेला आहे. म्हणजे दोन्ही जर आपण निवडणुका बघितल्या तर दोन्ही निवडणुकांमध्ये दोन सख्खे भाऊ उभे राहिले आणि ह्या दोन्ही भावांनी जर एकत्र निवडणुका लढवल्या असत्या किंवा एकमेकाला साथ दिली असती तर 2014लाही दोघांच्या मतांची जर बेरीज केली तर ती 73,502 होते आणि शांताराम मोरेंना 57,082 मतं मिळालेली आहेत. साधारणतः 16,420 मतं ही दोघांची जास्त होती शांताराम मोरेंपेक्षा. मात्र दोघांमध्ये कॉम्प्रोमाइज झालं नाही, दोघेही एकमेकांविरुद्ध लढत राहिले आणि शिवसेना भाजप जिंकत राहिली.
तिसऱ्या निवडणुकीमध्ये, मागची जी 2019ची निवडणूक झाली, त्या दोन्ही निवडणुकामध्ये दोघेही भाऊ उभे राहिलेले नाही आहेत. ते मनसेचं तिकीट दुसऱ्याला गेले, राष्ट्रवादीचं तिकीट दुसऱ्याला गेलं, म्हणजे दोन्ही उमेदवार हे नौखे होते. त्यामुळे शांताराम मोरे हे सर्वाधिक मताने जिंकले. त्यांच्या मतांची बेरीज ही जो सेकंड नंबरला मनसेचा उमेदवार होता ना त्यांच्यापेक्षा जास्त, दुपटीपेक्षा जास्त ती मतदानाची आकडेवारी होती. तिन्ही वेळेस केवळ विरोधकांच्याच चुकांमुळे शांताराम मोरेंच्या विरोधात जो उमेदवार उभा करायचा होता 2019ला, तो उमेदवार चांगला उभा करता आलेला नाही. एनसीपी आणि मनसे या दोघांनी ती चूक केली आणि पुन्हा एकदा शांताराम मोरे निवडून आले. आत्ताची परिस्थिती तीच निर्माण झालेली आहे. आता दशरथ पाटील हे उबाठामध्ये गेलेले आहेत, ते तिथून निवडणूक लढवत आहेत आणि त्याच वेळेस मनसेमधून कदाचित जे आधी उबाठामध्ये महादेव घटाळ गेले ते किंवा शांताराम पाटील या दोघांपैकी जर एक उमेदवार उभा राहिला तर पुन्हा एकदा तिथे शिवसेना भाजपा युतीचा झेंडा फडकेल. म्हणून ज्या 2-3 वेळा सतत चुका केलेल्या आहेत त्या चुका विरोधकांनी न करता जर विधानसभा निवडणूक लढवली तरच तर आणि तरच त्यांचा निभाव लागू शकतो. तर शांताराम मोरे हे हॅट्रिक मारतील.